त्यांना आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या या सामाजिक उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना धनलक्ष्मी सखी सन्मान पुरस्काराने आपण सन्मानित करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या ॲडव्होकेट शुभदा किसन कावरे. यानंतर सांस्कृतिक पुरस्काराकडे आपण वळतो आहोत. प्री स्कूलच्या त्या मुख्याध्यापिका आहेत, तसंच अनेक सांस्कृतिक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. त्यांना आतापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल धनलक्ष्मी सखी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस त्यांना सन्मान कार्यरत आहेत. शिवजयंती उत्सवाला रक्तदान शिबिराचं भव्य दिव्य आयोजन त्यांच्या मार्गदर्शनामध्ये झालेलं आहे. सामाजिक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. आतापर्यंत त्यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना धनलक्ष्मी सखी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस ने आपण त्यांना सन्मानित करत आहोत. त्यांच्या या कार्याबद्दल आपण त्यांना सलाम करत आहोत. शिवजयंतीला त्यांनी रक्तदान शिबिराचं
मार्फत नवी मुंबईमधील सामाजिक कार्य करणाऱ्या महिला, शैक्षणिक कार्यामध्ये काम करणाऱ्या महिला, काही कायदेशीर सल्लागार असलेले वकील महिला यांचा सत्कार त्यांच्या चांगल्या कामानिमित्त या धनलक्ष्मी महिला मंडळामार्फत आज करण्यात आला. धनलक्ष्मी महिला मंडळ गेले चोवीस वर्ष नवी मुंबई परिसरातील शैक्षणिक विभागामध्ये काम करणाऱ्या, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षण संस्था, शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेणारी लहान मुलं यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा कार्यक्रम दरवर्षी ते घेतात. आणि वनिता गडदे मॅडमनी हा एक लहान मुलांच्या कौतुकाचा, त्यांचा सन्मान, त्यांचा त्यांचा अभिनंदन करण्याचा हा कार्यक्रम पंचवीस वर्ष चोवीस वर्ष ते चालू ठेवलेला आहे. खरं तर ही लहान मुलं उद्याच्या राष्ट्राची एक पिलर आहे. उद्याचं राष्ट्र यांच्या यांच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. आणि आज नवी मुंबईमध्ये लहान मुलांसाठी एक संस्था, सामाजिक संस्था पुढे येते, त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवते. सामाजिक संस्थांना, अशा एन जी ओला सरकारी आर्थिक मदत काही नसते. आत्ताच त्यांनी त्यांची व्यथा मांडली की या धनलक्ष्मी महिला मंडळाला एक जागा नाही.
तर नवी मुंबईतील सरकारी यंत्रणेने, सिडको असेल, म्हाडा असेल, या यंत्रणेने या संस्थेची दखल घेतली पाहिजे आणि या लहान मुलांच्या या उपक्रमासाठी एक व्यासपीठ निर्माण करून दिलं पाहिजे. एक ठिकाण संस्थेला असलं तर लोकांना आपल्या व्यथा मांडता येतात. महिलांच्या आपण राष्ट्रीय पातळीवर खूप कौतुकाचे कार्यक्रमही बघतो. महिलांच्या बाबतीत आजही महिला असुरक्षित वाटतात आणि त्यातून महिलांसाठी, लहान मुलांसाठी असे उपक्रम पार पडताना आर्थिक खर्च असतो आणि एका संस्थेला असे कार्यक्रम करणं फार त्याची मोठी कसरत होती. Vanita Gadade मॅडम या खरंच त्यांचं कौतुक केलं पाहिजे की अशा या कसरतीमध्ये लहान मुलांच्या मध्ये संस्थेला असं काय ह्याच्यातून उत्पन्नाचा कुठला मार्ग बिलकुल नाही. पण मी आत्ताच बघितलं, ओरिसाच्या एक समाज सामाजिक कार्य करणाऱ्या एका मुलीला त्यांनी जीवदान देण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यानंतर त्यांना घरपोच सेवा देणं, त्यांच्या दुःखामध्ये सामील होणं, सरकारी यंत्रणा अशा कामामध्ये पुढं बिलकुल नसतीस. ज्या काही संस्था असतात, पण नवी मुंबईमधील ही धनलक्ष्मी महिला मंडळ संस्था, त्यांचे पदाधिकारी असे कौतुकाचे सामाजिक स्तरात शेवटच्या स्तरापर्यंत सा सर्वसामान्य असलेल्या महिला, सर्वसामान्य असलेली मुलं यांच्यासाठी कार्याचा आपला वसा घेऊन नेहमी उत्साहाने कार्य करतात. अशा संस्थेला नवी मुंबईतील नागरिकांनी याची दखल घेतली पाहिजे. आता संजय खापरे एक नामवंत मराठी कलाकार आहेत, त्यांनी त्यांचं मला वाटतं काय सोळा मेला कार्यक्रम घेतलेला आहे, तर त्या कार्यक्रमाला या हाताने नाही तर या हाताने आपण आर्थिक मदत करावी आणि अशा कार्यक्रमासाठी धनलक्ष्मी महिला मंडळासाठी नवी मुंबईतील सामाजिक सर्व स्तरातील लोकांनी आर्थिक सहकार्य केलं पाहिजे. मी त्यांना एक आपणा सर्वांसमोर वचन देतो, आपण एक पालकमंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला अर्ज तयार करा जागेसाठी आणि सिडको मार्फत जागा आपल्याला देण्यासाठी मी त्याच्यामध्ये पुढाकार घेईन आणि आपल्याला नवी मुंबईमध्ये जागा लवकरात लवकर या वर्षभरात आपण मिळवून देऊ, एवढं मी इथं सांगतो. आणि नवी मुंबईतील या अशा चिमुकल्यांच्या लहान मुलांच्या कार्यक्रमामध्ये आपण असंच कार्य करत राहा, याच मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.